नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Suraj Shinde, product development manager. आज आपण या ठिकाणी कलश सीड कंपनीची अ, तलवार मिरची बघण्यासाठी आलेलो आहोत. तर आज दिनांक आहे सव्वीस पाच दोन हजार पंचवीस. तर अ, आत्ताच खूप टेम्परेचर होऊन गेलेलं आहे आणि नुकताच एक पंधरा दिवस झाला आपल्या एरियामध्ये पाऊस पडत आहे. हा प्लॉट जो आहे तर हा प्लॉट पिंपळवाडी, तालुका पाटोदा, अ, जिल्हा बीड, अ, या अंबळनेरच्या एकदम बाजूला आहे हा प्लॉट.
पिंपळ.
तर अ, आज हे प्लॉट बघू शकता तुम्ही. तर माझ्यासोबत अ, शेतकरी पण आहेत एक, त्यांच्याशी आपण दोन मिनिट अ, हे करूयात. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. मी अजित संजय पवार, राहणार पिंपळवंडी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
तुमचं कृषी सेवा केंद्र पण आहे ना?
हा, माझं कृषी सेवा केंद्र पण आहे आणि गावामध्ये एक चांगली प्रकारे तरकारी चालू व्हावं याकरिता आपण हा प्लॉट घेतलेला आहे.
हा. ही क- कलश सीडची कोणती मिरची आहे?
कलश कंपनीची तलवार मिरची आहे.
तर ही कधी एक अ, कोणत्या तारखेला लागवड केली होती?
आपण ह्याची ना- दहा एप्रिलला.
हे दहा एप्रिलला लागवड केलेली आहे. याचा पहिला तोडा होऊन गेलेला आहे. हे साधारण पाच हजार अ, रोपांचा हा प्लॉट आहे. तर बघू शकता आता ह्याचा पहिला तोडा निघून गेलेला आहे. आता हे दुसरा तोड्याचा माल तयार होत आहे. तर कशी वाटते दा मिरची हे?
मिरची सर पहिल्या क- तोड्यालाच आपल्याला दोनशे क्विंटलचा दो दोनशे अं, किलोचा सॉरी तोडा झालेला आहे.
अच्छा.
आणि एकदम असं म्हणजे वजनदार पे- प- ही मिरची येते याच्यामध्ये.
रोगाला काय वाटतंय?
रोगाला पण एकदम असं म्हणजे अं, प्रतिकार क्षमता चांगली आहे मिरचीची.
अच्छा, ठीक आहे. तर शेतकऱ्यांना काय सांगताल तुम्ही या मिरचीबद्दल लावण्यासाठी?
शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त तलवार मिरचीचं उत्पादन घेतलं पाहिजे, कारण मार्केटमध्ये पण ह्या मिरचीला चांगला उठाव आहे. आम्ही ज्यावेळेस मार्केटमध्ये जातो त्यावेळेस आमचं माल अ, गाडीतून खाली उतरवण्यापर्यंत सुद्धा म्हणजे व्यापाऱ्यांना वेळ नाही, ते गाडीतच आमचा माल खरेदी करून घेतात बऱ्यापैकी.
अच्छा. आता सध्या काय रेटने द्यायला लागलेत?
आत्ता सध्या पन्नास ते पंचावन्न रुपये भाव चालू आहे.
आज दिनांक सव्वीस पाच दोन हजार पंचवीस, पंचावन्न ते साठ रुपयेपर्यंत याचा साधारण तर किलोचा रेट चालू आहे. तर अ, आमच्यासोबत एक शेतकरी पण आलेले आहेत बघण्यासाठी. दादा, तुमचं काय नाव आहे?
बाबासाहेब नामदेव मिसाळ.
बाबासाहेब नामदेव मिसाळ. तर कसा वाटला प्लॉट मिरचीचा?
चांगला वाटला प्लॉट.
रोगाला वगैरे?
अजिबात नाही, रोगाला बळी जातच नाही.
चालतंय, धन्यवाद शेतकरी बंधूंनो. तुम्ही पण कलश सीड कंपनीची तलवार मिरची लावा व भरघोस उत्पन्न घ्या. धन्यवाद.